नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ भुसावळ येथे तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. लोकभावनेचा आदर करत भारतीय लष्कराने थेट पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून दहशतवादी पाकिस्तानाला चांगलाच धडा शिकवला. भारतीय लष्कराच्या या शौर्याला अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने रावेर लोकसभा अंतर्गत भुसावळ शहरात मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. या तिरंगा रॅलीत भारत माता की जय, जय हिंद अशा घोषणांनी भारतीय लष्कराचा विजय उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, आमदार अमोल हरिभाऊ जावळे, चंद्रकांत बाविस्कर, रमेश मकासरे, उमेश नेमाडे, सर्वपक्षीय जिल्हा तालुका पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह भुसावळकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.